नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष श्री आनंदराव अडसूळ यांच्या अध्यक्षतेखाली बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालय येथे आज एकोणीस रोजी बैठक पार पडली. बृहन्मुंबई महानगरपालिकेने आर्थिक दुर्बल घटकांवर विविध योजनांच्या माध्यमातून केलेला खर्च, अनुसूचित जातीसाठी प्राप्त होणारा निधी याबाबतचा आढावा यावेळी आयोगाकडे घेण्यात आला. तसेच लाडपागे समिती अनुकंपा तत्वावरील प्रकरणाची माहिती या बैठकीत घेण्यात आली. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील अनुसूचित जातीच्या विविध रिक्त पदांच्या भरतीचा अनुशेष भरून काढावा आणि तसेच पदोन्नतीचे विषय तातडीने मार्गी लावावेत असे निर्देश श्री अडसूळ यांनी प्रशासनाला या बैठकीदरम्यान दिलेत. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य सचिव श्री गोरक्ष लोखंडे, महानगरपालिकेचे उपायुक्त सामान्य प्रशासन श्री किशोर गांधी, उपायुक्त विशेष अभियांत्रिकी श्री यतीन दळवी, उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन श्री किरण दिघावकर, संचालक अभियांत्रिकी सेवा आणि प्रकल्प अतिरिक्त कार्यभार श्री पुरुषोत्तम माळवदे तसेच विविध विभागाचे प्रमुख या प्रसंगी उपस्थित होते. स्वच्छता कामगारांसाठीच्या आश्रय योजनांचा आढावा घेण्यात आला. तसेच स्वच्छता कामगारांना कायमस्वरूपी घरे उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने केलेल्या उपाययोजनांचा आढावा आयोगामार्फत घेण्यात आला. अनुसूचित जातीसाठी महानगरपालिकेमार्फत राबवण्यात येणाऱ्या संपूर्ण योजनांची माहिती आयोगाने जाणून घेतली आहे. तसेच दलित वस्तीत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या नागरी सोयी सुविधा यांचा देखील आढावा आयोगामार्फत घेण्यात आला आहे. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.